मंजन बनवतो मंजन बनवतो सर बाबूलच्या शेंगा. हे सात पिस्ते, दहा पिस्ते ते यासाठी. तर त्याच्यावर आता थोडंसं त्याचं लायसन मोठं आहे, ते आपल्या बजेटमध्ये नाही.
लायसनसाठी अर्ज करा आणि मग सांगा
जिल्ह्याने व्हिडिओ मला माहीत नाही.
देवळीला या, लायसनसाठी अर्ज करा, मी सांगतो त्यांना लायसन द्या म्हणून.
हां,
महिला बचत उद्योगाला लायसन द्यायलाच पाहिजे.
ते ड्रग्स अँड फूडमध्ये येते म्हणते सर.
कुठेही येऊ द्या ना दुनियाच्या कोणत्या.
आणि फूड अँड ड्रगवाल्यांवरती यांच्यावरती कारवाई सुद्धा केलेली आहे.
कशासाठी?
सांगा.
ते आपलं पहिले चालू होतं बाबूलच्या शेंगांचं पावडर आणि बाबूलच्या शेंगांचं मंजन.
हम्म.
तर गृहउद्योग म्हणूनच आम्हाला माहीत पडलं. आम्ही त्याच्यावर स्टिकर टिकर छापले, त्याच्यावर माहितीसुद्धा होती. तर मग आमचं तसं दोन तीन वर्ष चालू लागलं, चांगलं होसात यायला आलं. तर ते लोक आले म्हणे, हे म्हणे चालत नाही म्हणे, तुम्हाला कोण सांगितलं म्हणे.
ज्याला ज्याला ट्रेडमार्क घ्यायचा आहे ना त्या सगळ्या सगळ्याचा त्याच्यामध्ये उल्लेख करा, मी तुम्हाला ट्रेडमार्क द्यायला लागलो.
बरं, thank you thank you.
ठीक आहे, देवळीला या माझ्या ऑफिस.
बरं.
आणि
हे गवती चहा चहामध्ये टाकायचं.